नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज सव्वीस ऑगस्ट आहे आणि आपण उद्याचं मार्केट कसं असेल या संदर्भात व्हिडिओ बनवतोय. आता उद्या मंगळवार आहे आणि फिन निफ्टीची एक्सपायरी असते. एक्सपायरीचा कॉलसुद्धा आपण झिरो झिरोचा पाहणार आहोत लेवल. पण त्याआधी उद्यासाठी सत्तावीस ऑगस्टसाठी निफ्टी कसं असेल ते आपण लेवल बघूया. तर पहिली लेवल आहे पंचवीस हजार पन्नास, मार्क करून घ्यायचा आहे पंचवीस हजार पन्नास. रेजिस्टन्स आहे पंचवीस हजार पन्नासला आणि हा आपण मार्क करून घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस हजार, खूप छोटी रेंज आहे आणि छोट्या रेंजमध्ये आपल्याला खूप मार्केट डिसाईड करेल की कोणत्या बाजूला मार्केट जाणार आहे. जर पंचवीस हजार पन्नास जर काही क्रॉस झालं उद्याला तर मार्केट अजून वरती रॅली करणार आणि पंचवीस हजार खाली जर तोडला तर मार्केट डाऊन होऊ शकतं. या पद्धतीनं तुम्ही ट्रेड घ्यायचा आहे, ब्रेकआउटला ट्रेड घ्यायचा आहे आणि या ठिकाणी मी मार्क करतोय. आपल्या लेवल अतिशय चांगल्या असतात, त्यामुळं लेवलवर काम करायला शिका. आपल्या या लेवल कशा काढल्या जातात हे तुम्हाला कोर्समध्ये शिकवलं जातं. पंचवीस हजार पन्नास पहिली लेवल आहे आणि दुसरी जी लेवल आहे ती पंचवीस हजार. खूप छोटी रेंज आहे, पण छोट्या रेंजमध्ये मार्केट डिसाईड करेल की कुठं कोणत्या बाजूला मार्केट जायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर निफ्टी, बँक निफ्टीसाठी आपण उद्यासाठी बघूया. तर उद्यासाठी एकावन्न हजार दोनशे पन्नास ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. एकावन्न हजार दोनशे पन्नास, हां, एकावन्न हजार दोनशे पन्नास. त्यानंतर एकावन्न हजार, खूप छोटी रेंज आहे, एकावन्न हजार शंभर, सॉरी एकावन्न हजार शंभर. ह्या दोन लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क असायला हव्यात उद्यासाठी आणि या लेवल तुम्हाला सांगतील की मार्केट कोणत्या बाजूला रॅली करू शकतं. पहिली लेवल आहे एकावन्न हजार दोनशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे ती एकावन्न हजार शंभर. या दोन लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे. त्यानंतर उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, फायनान्स निफ्टी, आणि तिची लेवल मार्क करून घ्यायची आहे. ती लेवल आहे तेवीस हजार वीस, तेवीस हजार चारशे वीस आणि दुसरी लेवल आहे तेवीस हजार तीनशे पन्नास, तेवीस हजार तीनशे पन्नास. या दोन लेवल आपल्या चार्टवर मार्क असा असायला हव्यात, कारण तिथं आपल्याला झिरो झिरोचा कॉल प्लॅन करता येतो. झिरो झिरोसाठी जी लेवल आहे ती पंचवीस ते तीस रुपयाचा कॉल कुठलाही घ्यायचा आहे, कॉल किंवा पुट पंचवीस ते तीस रुपयाचा. आणि ही लेवल मी इथं लिहितोय, लेवल पहिली लेवल आहे तेवीस हजार चारशे वीस आणि दुसरी लेवल आहे ती तेवीस हजार तीनशे पन्नास. या दोन लेवल मार्क करून घ्यायचे झिरो झिरोसाठी, फिन निफ्टीसाठी. तर आपली बॅच जी आहे ती एकोणतीस ऑगस्ट गुरुवारपासून चालू होते, अकरा ते बारा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच आहेत. आणि दोन्हीमध्ये तुम्हाला पर्याय आहेत ऑफलाईन आणि ऑनलाईन. ऑफलाईन करणार असाल तरी सोय आपल्याकडे तशी आहे आणि ऑनलाईन करणार असाल तरी चालतं. आपल्या सगळ्या स्टुडंटसोबत मी बॅचच्या प्रत्येक बॅचच्या सातव्या दिवसापासून आपल्या प्रत्येक स्टुडंटसोबत लाईव्ह मार्केटमध्ये असतो, लाईफ टाईम. आणि ॲक्युरेसी खूप चांगली मेंटेन झालेली आहे. आणि जे मी सकाळची लेवल दिली जाते, सकाळी मार्केट चालू झाल्या झाल्यास ती लेवल तुम्हाला शिकवलेल्याच्या पद्धतीनंच असते. ती कशी लेवल काढायची ते तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकत असता. त्यामुळे हे एकदा शिकला की तुम्ही लाईफ टाईम कमवू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने. कारण आपले प्रत्येक स्टुडंटना मी कंपल्शन केलं की दररोज किमान एक हजार रुपये कमवायचे आणि आपला प्रत्येक स्टुडंट हा प्रयत्न करायला लागला की प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला ग्रीन पाहिजे. ही सवय झालेली आपल्या विद्यार्थ्यांना आणि ती सवय खूप चांगली आहे. तर बॅच घ्यायची असेल तर तुम्ही क्लासमध्ये भेट देऊ शकता. सलग चार चार दिवस आला तरीसुद्धा आपल्या प्रत्येक स्टुडंटचं प्रॉफिट तुम्ही कम बघू शकता इथं लाईव्हमध्ये प्रत्यक्षात, किंवा तुम्ही स्वतः ट्राय करू शकता. माझ्यासोबत लाईव्ह ट्रेडिंग करा पाच दिवस आणि मग बॅच घेणार असाल तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही प्लॅन करू शकता. धन्यवाद.